बॅक्ट्रोसेरा डॉर्सेटा नाव आहे फळमाशी. ते फळा बसणार, त्याला निडल लाईक ओव्हिपोजिटर असतो, म्हणजे अंडी घालण्यासाठी. ती फळाच्या सालीच्या खाली अंडी सोडली, अंडी मग हॅच होतात, त्याच्यापासून आळ्या निघतात, त्याला मॅगट म्हणतो आपण, म्हणजे लेगलेस लार्वा. त्या आळ्या सगळा पल्प खराब करतात आणि मग आपलं फळ आपण म्हणतो खराब झालं, माशी लागली. मग त्या माशीचं मॅनेजमेंट आपण कसं करायचं? पहिलं म्हणजे ज्यावेळी शंभर ग्रॅमचा आंबा येतो त्यावेळी आपण काय करायचं, बॅगिंग करायचं. आता मार्केटला बॅग अवेलेबल आहेत, ते आपण बॅगिंग करा.
हा, बॅगिंग आले.
ती बॅग लावल्यामुळे काय होणार, आंब्याला चांगलं ग्लेजिंग येणार, फळमाशीचा अटॅक होणार नाही, कुठलंही केमिकल रेसिड्यू त्याच्यामध्ये जाणार नाही. दुसरा ऑप्शन फळ फळमाशीच्या मॅनेजमेंटसाठी आपण फेरोमेन ट्रॅप फेरोमेन ट्रॅप लावू शकतो. रक्षक सापळे आपण म्हणतो ना, दापोली कृषी विद्यापीठाने रक्षक सापळे तयार केले आहेत. त्याचा मेकॅनिझम काय आहे, त्याच्यामध्ये मिथिलिजॉनॉल आहे. मिथिलिजॉनॉल असल्यामुळे त्याच्यामध्ये काय होतं, ज्या आता माशामध्ये नर माशी मादी माशी दोन प्रकार असतात, तर त्या मिथिलिजॉनॉल मध्ये मादी माशीचा वासला असतो, म्हणजे स्मेल असतो, त्याच्यामुळे ते सगळे नर मॉथ त्या रक्षक सापळ्यामध्ये अडकतात.
अडकते हा.
हा, पण आता नवीन ऍडव्हान्स दोन्ही मेल आलेत, म्हणजे आताचे जे नवीन ल्युअर आहेत किंवा रक्षक सापळे आहेत त्याच्यामध्ये नर आणि मादी दोघांना पण अट्रॅक्ट करणारं केमिकल आलं. म्हणजे आता दोन्ही माश्यात अट्रॅक्ट होतात. पण पहिलं काय व्हायचं, फक्त मेल मॉथ व्हायचं आणि मग बाकी केमिकल पण आहे पर्याय. केमिकलला फॉरेनला जास्त वासाचे काय केमिकल रिकमेंडेड केलेले आहेत ते पण आपण वापरू शकता. आता आंब्याला महत्वाचा रोग, आता हे झालं आपलं कीड झाले, मँगो हॉपर झाला, फ्रूट फ्लाय झाली, हे महत्वाची दोन कीड आणि फंगस पावडरी मिल्डू. त्यानंतर महत्वाचा रोग आहे आंब्याला dieback, dieback of mango. Dieback of mango म्हणजे काय असतं की ज्यावेळी आपण काळ्या जमिनीत झाडं लावतो, चुनखडीच्या, चोपणाच्या वगैरे, किंवा आपण जास्त पाणी देतो. आता जनरली झाडाला पाणी कधी द्यायचं असतं, बघा हे झाड आहे, दुपारी बारा वाजता जिथं सावली पडते तिथं झाडाच्या अन्न खाणाऱ्या मुळ्या असतात. मग तिथंच आपण ह्या झाड ह्या झाडाची सावली हिथं आहे तर हिथंच पाणी दिलं पाहिजे. पाणी पण कमी दिलं पाहिजे. जास्त पाणी दिल्यामुळे लिचिंग होतं, जे आपण खत औषध दिलं ती पण वाहून जातात. तर ज्यावेळी आपण जास्त पाणी देतो किंवा खोडापाशी पाणी देतो, जर आपण पाणी ऍक्च्युली हिथं दिलं पाहिजे, पण खोडामध्ये पाणी गेलं, जमीन काळी असली, चुनखडी असली तर ते डायबॅक डिसीज होतो. म्हणजे मेजर जास्त ओलावा जमिनीमध्ये राहिला तर त्या बुरशीला फेवरेबल कंडिशन तयार होते आणि मग ती बुरशी मुळीमध्ये एंट्री करते आणि मुळी कुसते, मुळी बंद होते आणि ती ती फंगस अशी वरती येते आणि डायबॅक म्हणजे असं एक फांदी वाळत जाते, बाकी झाड सगळं हिरवगार दिसतं पण एकच फांदी वाळेल, त्याला डायबॅक म्हणायचं आपण.
एकच फांदीवर.
मग त्याच्यासाठी आपण कंटिन्यू महिन्यातून एकदा समजा किंवा दोन महिन्यातून एकदा बुरशीनाशक सोडले पाहिजेत खाली. ते पण ऑर्गॅनिक मध्ये आपण ट्रायकोसोडोबॅसिलस सोडलं पाहिजे, त्याच्यामुळे आपल्या आंब्याला डायबॅक होणार नाही. पाणी लागेल तेवढंच दिलं पाहिजे, जास्त पाणी दिलं नाही पाहिजे. किंवा मग केमिकल मध्ये आपण कार्बनडायझिम आहे, मँकोजेब आहे, अँट्राकॉल आहे, फंगिनॉक्स आहे, अशा प्रकारे कोणतेही बुरशीनाशक आपण सोडलं पाहिजे. आता सध्या कंडिशन बघा, पावसामुळे काय कंटिन्यू पाऊस सुरू झाल्यामुळे मुळ्यावरती निगेटिव्ह चार्ज होतो, मुळीचा अपटेक थांबतो.
झाड हिरवं दिसते पण खालून काही अपटेक होत नाही, झाडं सुप्त अवस्थेत जातात, मुळी सुप्त अवस्थेत जातात. म्हणून आपण आता स्टिकर वगैरे, जसं आपण आपसा एटी म्हणतो, जे आपण फवारणीला स्टिकर वापरतो ना, ते स्टिकर वगैरे जमिनीत सोडले एकरी एक लिटर तर मुळी ऍक्टिव्ह होते, जी चॉकअप झालेली मुळी मोकळी होते आणि पुन्हा मग मुळीचा अपटेक वाढतो, भूक वाढते आणि पुन्हा मुळी चालू होते. ह्या कंडिशन मध्ये आपण स्टिकर सोडला पाहिजे एकरी एक लिटर. त्याच्याबरोबर बुरशीनाशक बी सोडू शकता, जसं बायोस्टिंग आहे, फंगिनॉक्स आहे किंवा मग ट्रायकोसोडोबॅसिलस सोडू शकता. अशा प्रकारे आपण मुळी ऍक्टिव्ह केली पाहिजे, नंतर बाकीचं मॅनेजमेंट. आता या आंब्यामध्ये पूर्ण आपण स्टेज असतात फळ येण्यासाठी, जसं सुरुवातीला मुळी ऍक्टिव्ह करणे, फंगस वगैरे, इन्सेक्ट कीटक कीटकांचं पण आहे मॅनेजमेंट वगैरे, नंतर साईजचा विषय असतो. सगळं आपण शेड्यूल तयार केलेलं आहे, स्टेप बाय स्टेप आपण शेतकऱ्यांना ते देतो किंवा देणार आहे जे तयार केलेलं आहे ते, त्यानुसार मॅनेजमेंट करायचं. आणि याला पौर्णिमा अमावस्येला फवारणी काळाची गरज आहे. आता वातावरण बदलतंय, पौर्णिमा अमावस्येला कीटक अंडी घालतात, म्हणून आपण एक बेसिक फवारणी अमावस्याला पौर्णिमेला घेणं गरजेचं आहे आंबा बागेमध्ये.
आता काय वेळेस असं होतं की आमुष्याला कीटक ह्याच्यावर अटॅक करतात, म्हणून आमुष्याला कीटकाची फवारणी मारायची.
हा हम्म
पौर्णिमेचे शास्त्र की ते मुळ्यातून अन्न शोषण्याची क्रिया पौर्णिमेला जास्त होती, मग पौर्णिमेला खालनी औषध सोडावं की आमुष्याला सोडावं?
हा
वरणी फवारणी आमुष्याला करा किंवा पौर्णिमेला करा.
हा हा आता एकदम त्यात अजून डीप गेलो तर बघा, अमावस्याला एन्व्हायरमेंट डार्कनेस असतो, त्याच्यामुळे कीटकांची अंडी घालण्याची प्रोसेस जास्त फास्ट असते. म्हणून आपण अमावस्या दिवशी किंवा त्याच्या दुसऱ्या दिवशी जर फवारणी घेतली तर कीटक अंड्यातच कंट्रोल होतात. एकदा कीटक बाहेर आला, जन्म जन्म झाला त्याचा, ते नुकसान करूनच जाणार.
जाणार, बरोबर.
एक कुठल्याही आपल्या ऍग्रिकल्चरमध्ये सुरुवातीच्या स्टेजला जर आपण कंट्रोल केलं तर मॅनेजमेंट खूप चांगलं होतं. पण आपल्या ह्याच्यामध्ये कसं, आपल्या जनरली आपण इथं रोग दिसल्यानंतर फवारणी करतो, त्याचं मूळ खाली आहे, तर आपण आधी आपण जे कीटकांचा विषय ते अंड्याचा आपण कंट्रोल इनिशियल स्टेजला आपण कंट्रोल केला पाहिजे, म्हणजे आपला इकॉनॉमिक लॉस होणार नाही. आता वेदांमध्ये पण ह्याचं हे आहे, अमावस्येला पौर्णिमा करावी, सॉरी फवारणी करावी, कारण कीटक अंडी घालतात, अंडे घालण्याचे प्रमाण जास्त असतं. आणि पौर्णिमेला जसं पौर्णिमा अमावस्येला आपल्या ब्रह्मांडात चेंजेस होत असतात तसं इथं पण चेंजेस होत असतात, म्हणून पौर्णिमेला आपण अमावस्याला वरून फवारणी द्यावी आणि खालून खतं वगैरे द्यावी.
पौर्णिमेला
हा, पौर्णिमेला खालून खतं द्यावी तर अमावस्याला वरती फवारणी द्यावी.
काय कळे झाड मस्त ग्रोथ आहे त्याला, पानं स्टॉप मध्ये सगळे, पण अचानक असं होतं की कुठंतरी एक फांदी म्हणा दोन फांदी म्हणा की हिथली जी कोवळी फूट निघली असती ती डायरेक्टच म्हणजे अशी कुजल्यासारखी दिसते, काळी पडते जाग्यावर, त्याची वाढ होत नाही.
हा हा वाकडी तिकडी. हा, त्याच्यामध्ये बघा आता, हा आताचं वातावरण बघा, क्लायमेटिक चेंज, ज्यावेळी ढगाळ वातावरण असेल किंवा नवीन इथून आता इथं बघा आगारा निघणार आहे, तर याला महत्वाची फवारणी, कारण सेन्सिटिव्ह असतं, नवीन येणारं जे लीव्ज आहे ते सेन्सिटिव्ह असतं, त्यावेळी फवारणी घेणं महत्वाचं आहे.
त्याला कारण
नाहीतर याच्यावर सकिंग पेस्ट अटॅक होतो, ॲपिड, जॅसिड, थ्रिप्स वगैरे याच्यावर अटॅक करतात. त्यांनी एकदा रस शोषण केलं की पान असं करली होतं, वाकडं तिकडं होतं, म्हणून त्या स्टेजला आपल्याला फवारणी करण्याची गरज आहे.
हा
आणि पावसाचे वातावरण असेल किंवा वातावरण ढगाळ असेल तर सायमल्टेनियसली त्याच्यावर करपा पण रोग येतो, करपा रोग आपण त्याला ब्लाइट म्हणतो ना, म्हणून एक बुरशीनाशक कीटकनाशक स्टिकर देणं गरजेचं आहे.
हम्म
म्हणजे पौर्णिमा अंशाला फवारणी थोडक्यात.
काही वेळेस असं होतं की हे जे पान आहे ते हिकून दोन्ही कडेने हिरवी असतात व्यवस्थित आहे, पण ती ही मधला दांडा आणि ह्याचे जे बारीक ते फुटवे आहेत तर या ठिकाणी पिवळे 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 टपके पडतात. काही वेळेस वरून असतात, वरून पान चांगलं पण खालून ते टिपके असतात.
हा, आता हे हा जो न्यूट्रिशनचा विषय आहे, म्हणजे डिफिशियन्सी म्हणतो ना आपण, जमिनीमध्ये काय प्रॉब्लेम असले, मुळीवर निगेटिव्ह झाला किंवा जमिनीत जर पोषक अन्नद्रव्य भेटले नाही, जर पोटॅशची डिफिशियन्सी असेल तर या कडा अशा करापल्यासारख्या दिसतात.
हम्म. हा,
हा, मग ते आपण औषध देऊन कव्हर करू शकतो. न्यूट्रिशनचा विषय आहे, पोटॅश डिफिशियन्सी वगैरे.
म्हणजे जेवढं वरून आपण औषध मारतोय तेवढंच खालून सुद्धा देणं गरजेचं आहे,
हा हा म्हणजे आपण समजा चार टन जर उत्पन्न झाडाकडून घेतलं तर एक टन आपल्याला ऑर्गॅनिक खत जमिनीत दिलं पाहिजे.
दिलं पाहिजे. बरोबर.